राज्यातील मतदार याद्यांमधील चूक निदर्शनास आणण्यासाठी गेलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या दोन खासदारांना सोमवारी केंद्रीय निवडणूक आयोगाच्या कार्यालयात तात्काळच बसावं लागलंय. अखेर खासदार Arvind Sawant यांनी कार्यालयामध्ये वाट पाहत असल्याचे फोटो प्रसार माध्यमांमध्ये पोहोचवले आणि त्यानंतर निवडणूक आयुक्तांच्या भेटीसाठी मंगळवारी त्यांना वेळ मिळालेली आहे असं आयोगातील अधिकाऱ्यांनी दोन्ही खासदारांना सांगितलं. मतदार याद्या दुरुस्त केल्याशिवाय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका न घेण्याची विरोधकांची मागणी आहे. Mahavikas Aghadi च्या नेत्यांनी मतदार याद्यांमधील घोळ दुरुस्त करण्याची विनंती करण्यासाठी राज्य निवडणूक आयुक्त अधिकाऱ्यांची मुंबईमध्ये भेट घेतलेली होती. मात्र हे बदल करण्याचे अधिकार हे केंद्रीय निवडणूक आयोगाच्या अखत्यारीमध्ये आहेत असं त्यांना सांगण्यात आलं. त्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं केंद्रीय निवडणूक आयोगाशी संपर्क साधला होता. त्यावर दिल्लीमध्ये जाऊन भेटा असं त्यांना सांगण्यात आलेलं होतं आणि त्यानुसार दिल्लीमध्ये आलो आणि केंद्रीय निवडणूक आयुक्तांच्या भेटीची वेळ मागितली होती असं खासदार Arvind Sawant यांनी म्हटलंय.
की वेळ काय येते याच्यापेक्षा ज्या गोष्टी आज महाराष्ट्रामध्ये होत आहेत त्याच्यावर कशा रीतीने उत्तरं द्यायची, राजकीय पक्षांशी कशा रीतीने सल्लामसलत, त्यांचा विचार घेऊन शेवटी निवडणूक आयोग, राज्य निवडणूक आयोगाजवळ याद्यांचा भाग नसतो, याद्यांचा भाग इथे असतो. आणि दिल्लीमध्ये election commission ऑफ इंडिया आम्ही आलो, त्यांच्याशी आम्ही बोलणं होत होतं. त्यांचं सांगणं होतं आज काही बैठका होत्या त्यांच्या पूर्वनियोजित, त्यामुळे असा काही भाग नाहीये की 10-10 तास येऊन बसलोय वगैरे अशातला भाग नव्हता. आम्ही येऊन त्यांच्याशी केलं, त्यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही तुम्हाला उद्याची वेळ व्यवस्थित देतो ज्याच्यामध्ये तिन्ही संपूर्ण election commission असेल.
खासदार अनिल देसाई माझ्यासोबत आहेत, जे आमच्या पक्षाचे सचिव आहेत. खरं तर या संदर्भात ते अधिक पाहत असतात. तर त्या वेळ मागितली, त्या काही 8-9 फोन गेले, प्रतिसाद मिळाला नाही. म्हणून आम्ही ठरवलं की आता प्रतिसाद मिळत नसेल तर सरळ थेट जायचं. म्हणून आम्ही आज आलो. आणि मग त्यावेळी त्यांची कोणाशी तरी अन्य पक्षाशी बैठक चालू होती, आम्ही बसलो. आणि मग आता जेव्हा भेटायची वेळ तेव्हा म्हणाले मी एकटाच आहे, आपल्याला सगळ्यांना तुम्हाला यायचं असेल तर मी तुम्हाला वेळ देतो, मला अन्य 2 आयुक्त सुद्धा माझ्यासोबत असतील आणि जेणेकरून तुम्हाला जे काही सांगायचं ते सगळ्यांच्या समोर व्हावं, अशा प्रकारचा त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला.
Zee 24 Taas.